नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे लहान मुलांची आवडती रेसिपी bun pizza recipe. प्लेटमध्ये सुरुवातीला एक चम्मच पिझ्झा सॉस घेतलेला आहे, त्यानंतर एक चम्मच मेयोनीज घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा चम्मच टोमॅटो सॉस घेतलेला आहे. सर्व मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला बन घ्यायचं आहे. तर बन इथे मी कापून घेतलेले आहेत आणि दोन्ही बनला तयार केलेला सॉस लावायचा आहे. या तयार केलेल्या सॉसमुळे पिझ्झाला खूप छान अशी चव येते. त्यानंतर चीज घालायचं आहे. तर इथे मी क्यूबचे चीज वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा चीज वापरला तरी चालेल. त्यानंतर पनीरचे तुकडे घालीत आहे. पनीरचे तुकडे, स्वीट कॉर्न आणि शिमला मिरची थोडीशी मी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. पनीरचे तुकडे घातल्यानंतर स्वीट कॉर्न घालायचे आहेत आणि त्यानंतर शिमला मिरची घालायची आहे. चांगल्या प्रकारे सेट करायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता. थोडासा ओरिगॅनो स्प्रिंकल करायचा आहे आणि त्यानंतर थोडीशी रेड चिली स्प्रिंकल करायची आहे आणि त्यानंतर भरपूर असं चीज घालायचं आहे.
तर इथे दोन्ही बन तयार झालेले आहेत. आता आपल्याला गॅसवरती एखादी कढई ठेवायची आहे. अर्धा चम्मच बटर घालायचं आहे आणि तयार केलेले बन कढईमध्ये ठेवायचे आहेत आणि दोन ते तीन मिनिटे मीडियम गॅसवरती झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. तीन मिनिटानंतर बन तयार झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती छान असे बन तयार झालेले आहेत. वरूनसुद्धा थोडंसं ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स स्प्रिंकल करायचं आहे. तर अशा पद्धतीने बन पीझ्झा तयार झालेला आहे.